नायगांव पूर्वेकडून पश्चिमेला जाणारा पूल अपघातांसाठी झाला बदनाम. चंद्रपाडा येथील तुषार नावाच्या तरुणाची पुलावरून पडून जागीच झाली मृत्यू. या पुलावर आतापर्यंत दोन जीवघेणे अपघात झाले असून अनेकांना गंभीर दुखापती झाल्याची घटना घडली आहे. पुलावर वारंवार घडणाऱ्या अपघातांच्या मालिकेमुळे M M R D A व पी डब्ल्यू डीच्या विरोधात शिवसेना यूबीटी झाली आक्रमक. शिवसेना यूबीटीचे शहर प्रमुख मंगेश चव्हाणनी M M R D A व पी डब्ल्यू डीला याबाबतीत उपाययोजना करण्याची मागणी केली व जर या गंभीर विषयावर निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
जय महाराष्ट्र. आज आपणास मी इथे सांगू इच्छितो की हा जो पूर्व वरून पश्चिमेकडे जाणारा हा जो नवीन पूल सुरू झालेला आहे आणि मात्र जेव्हापासून हा पूल सुरू झाला तेव्हापासून याच्यावरती अनेक निष्पाप लोकांचा बळी जात आहे. कारण ह्याला एकच कारण आहे की एम एम आर डी या एम एम आर डी ने हे स्ट्रीट लाईट आहे याचे पैसे देखील भरलेले नाही, ही पूर्ण लाईट बंद असते. आणि आता तीन दिवसापूर्वी एक चंद्रपाड्यातील एक मोठा अपघात इथे घडला होता. हे पहा, इथून माणूस खाली गेलेला आहे आणि त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. तरी एम एम आर डी ला मी आज आवाहन करत आहो नायगाव पूर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने की जर याच्यावरती जर आपण जे काय जे काय आपण पत्र्याचं किंवा पत्रे लावण्याचं कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि उंची याची वाढवण्यासाठी जे काय आपण कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तो कॉन्ट्रॅक्टर पळाला असं आमच्या निदर्शनात आलेला आहे. परंतु या येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये हे जर काम चालू झालं नाही तर नायगाव पूर्व मधील आमचे सगळे शिवसैनिक मोठ्या प्रमाणात हे आंदोलन छेडतील, याची सर्व जबाबदारी एम एम आर डी ची असेल.
जय महाराष्ट्र. राकेश कदम, शिवसेना विभाग प्रमुख, नायगाव. हा ब्रिज रात्री लोक येतात, रस्त्याच्या लाईटी बंद असतात. एम एम आर डी पैसे पैसे भरत नाही. पी डब्ल्यू बोलते आम्हाला हँड ओव्हर केलं नाही. नगरपालिका बोलते आमच्या हातात नाही आहे, असा विषय आहे. त्याशी मी स्वतः जाऊन त्या लोकांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. एका जणाचा मृत्यू झाला, दोन जण हॉस्पिटलला ॲडमिट आहेत जनसेवेमध्ये.
सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की इथे संध्याकाळी ह्या लाईटी बंद असतात, त्यामुळे इथे नको ते प्रकार घडत आहेत.
लोक दारू प्यायला बसतात.
तर लोक दारू प्यायला बसतात, काही मुलं मुली एकत्र इथे बाईकवर येऊन बसतात, तरी इथून जे नागरिक जातात त्यांच्या अनेक कंप्लेंट आपल्या शाखेत आलेल्या आहेत. पोलीस शासनाला देखील हे कळवण्यात आलेले आहे, परंतु त्याच्यावर कोणी लक्ष देत नाही असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.